मंडळी, राज्यात सध्या तापमानात वाढ झालेली असताना हवामान विभागाकडून दिलासा देणारा अंदाज जाहीर करण्यात आला आहे. मागील काही दिवसांपासून शांत असलेला पाऊस लवकरच पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. विशेषतः 12 व 13 जून दरम्यान महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पावसाचा अनुभव येण्याची शक्यता असून त्यामुळे राज्यातील वातावरणात मोठा बदल होण्याची चिन्ह दिसत आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार दक्षिण पश्चिम मान्सून सक्रिय होण्यासाठी आवश्यक हवामान तयार होत आहे. यामुळे मध्य महाराष्ट्र, घाटमाथ्याचे भाग, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर दिसून येऊ शकतो. हवामानतज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितले की आज पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या घाटमाथ्याच्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. याशिवाय मराठवाडा व विदर्भातील सोलापूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि विजेच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह सरी पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने काही भागांत वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किमी इतका राहू शकतो असा इशाराही दिला आहे. त्यामुळे शेतकरी, प्रवासी आणि उघड्यावर काम करणाऱ्या नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामान आणि हलक्या फारक्या सरींची शक्यता आहे.